नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आज आपण केस आणि नखे कोणत्या दिवशी कापावीत हे पाहणार आहोत. मंगळवार हा दिवस केस कापण्यासाठी खूप अशुभ समजला जातो. मंगळवार हा मंगळ ग्रहांचा दिवस आहे. या दिवशी केस कापल्याने आपले आयुष्य कमी होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हिंदू शास्त्रानुसार आठवड्यातील काही दिवस असे असतात की ज्या दिवशी ब्रह्मांडातून आपल्या पृथ्वीवरती घनिष्ठ म्हणजेच अशुभ अशी किरणं येत असतात. याचा सर्वाधिक परिणाम आपल्या मेंदूवर होतो. मंगळ ग्रहाचे वास्तव आपल्या शरीरातील रक्तांमध्ये असते. रक्त हे लाल रंगाचे असते. या रक्तापासून आपल्या केसांची निर्मिती झालेली असते. यामुळे मंगळवारी केस कापू नये. गुरुवारी देखील केस कापू नये. या दिवशी केस कापल्याने आपल्या हातून पैसा खूप खर्च होतो. यामुळे आपल्या जीवनात गरिबी येते. सोमवार हा दिवस देखील केस कापण्यासाठी अशुभ आहे. या दिवशी केस कापल्याने मुलांच्या शिक्षणात अडचणी निर्माण होतात. यामुळे सोमवारी आणि गुरुवारी केस कापणे टाळावे. शनिवार हा दिवस देखील केस कापण्यासाठी अशुभ मानले आहे. शनिवार हा शनिदेवाचा वार असल्याने या दिवशी केस कापल्याने आपले आयुष्य कमी होते. त्यामुळे शनिवारी देखील केस कापणे टाळावे. आपले जीवन सुखी आणि समाधानी होण्यासाठी आपले केस हे बुधवारी कापावे. बुधवारी केस कापण्यासाठी अतिशय शुभ दिवस समजला जातो. या दिवशी केस कापल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदते. शुक्रवार हा वार माता लक्ष्मी देवीचा वार असल्याने शुक्रवार हा देखील शुभ दिवस समजला जातो. या दिवशी केस कापल्याने पैशांमध्ये वाढ होते, घरामध्ये समृद्धीची वृद्धी होते. आपल्या हाताची आणि पायाची नखे काढण्यासाठी देखील काही नियम आहेत. नखे काही विशिष्ट दिवशी काढल्याने अनेक फायदे होतात. सोमवार हा वार नखे काढण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी नखे काढल्यामुळे आपल्या जीवनात शुभ घटना घडतात. या शुभ घटनेमुळे तुमच्या जीवनात खूप फायदा होणार आहे. मंगळवारी नखे कापल्यामुळे तुम्हाला खूप जास्त प्रमाणात आर्थिक लाभ होतो. जर तुमच्या जीवनात पैशांची समस्या असेल तर मंगळवारी नखे काढल्यामुळे तुमच्या जीवनात पैशांची अडचण दूर होऊन पैशांची वृद्धी होण्यासाठी मदत होईल.
गुरुवारी देखील नखे कापल्यामुळे एखादी आनंदी वार्ता लाभते. तुमच्या कामात यामुळे प्रगती होते. सोमवार, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार हे दिवस नखे काढण्यासाठी खूप उत्तम दिवस आहेत. शनिवार आणि बुधवार हे दिवस नखे कापण्यासाठी मध्यम दिवस असल्यामुळे याचे परिणाम संमिश्र आहेत. रविवार हा दिवस नखे काढण्यासाठी अशुभ दिवस समजला जातो. या दिवशी नखे कापल्यामुळे नुकसान होते. यामुळे जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. अशा प्रकारे केस आणि नखे कापण्यापूर्वी योग्य काळजी घ्या. यामध्ये सांगितलेले नियम यांचे पालन करा. तर मित्रमैत्रिणींनो, वरील माहिती आवडल्यास लाईक करून, शेअर करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.